नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केंद्र सरकारचा मोठा निर्णय, कामगार कायद्यांमध्ये ऐतिहासिक सुधारणा, एका वर्षात मिळणार ग्रॅच्युइटीचा लाभ, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्र सरकारचा हा मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, केंद्र सरकारचा मोठा निर्णय, कामगार कायद्यांमध्ये ऐतिहासिक सुधारणा, एका वर्षात मिळणार ग्रॅच्युइटीचा लाभ. बघा अपडेट काय सांगतोय, gratuity benefit after one year. देशातील कामगारांना दिलासा देणारा आणि त्यांच्या सामाजिक सुरक्षेला बळकटी देणारा मोठा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. कामगारांच्या हक्कासंबंधी असलेल्या एकोणतीस वेगवेगळ्या कायद्यांचे एकत्रीकरण करत सरकारने त्यांना फक्त चार नवीन चार नवीन या ठिकाणी संहितांमध्ये रूपांतरित केले आहे. या संहितांमुळे गिग वर्कर्स, स्थलांतरित कामगार, महिला कामगारांसह सर्व श्रेणीतील कर्मचाऱ्यांना चांगल्या सुविधा आणि सामाजिक सुरक्षा, सुरक्षित कार्य परिसर आणि योग्य वेतनाची हमी मिळणार आहे. बघा पुढे सरकारने केलेल्या या सुधारणा कामगार केंद्रित असल्याचे केंद्रीय कामगार मंत्रालयाने स्पष्ट केले आहे. विशेष म्हणजे या नवीन संहितांमध्ये ग्रॅच्युइटीच्या नियमांमध्येही मोठा बदल करण्यात आला आहे. बघा, पाच वर्ष नाही, आता फक्त एका वर्षात मिळणार ग्रॅच्युइटीचा लाभ. आतापर्यंत लागू असलेल्या नियमानुसार कोणत्याही कंपनीत सलग पाच वर्ष सेवा केल्यानंतरच कर्मचाऱ्याला ग्रॅच्युइटी मिळायची. मात्र बदलत्या कार्यपद्धती आणि फिक्स्ड टर्म रोजगार लक्षात घेऊन सरकारने ही अट या ठिकाणी रद्द केली आहे. या नवीन संहितेनुसार फिक्स्ड फिक्स्ड टर्म एम्प्लॉईजना फक्त एका वर्षाची सेवा पूर्ण झाल्यावरही ग्रॅच्युइटीचा लाभ मिळणार आहे. हा बदल तात्पुरत्या कामगारांसाठी, करारावर काम करणाऱ्यांसाठी आणि प्रोजेक्ट बेस्ड रोजगारात असणाऱ्यांसाठी मोठा दिलासा मानला जात आहे. बघा, ग्रॅच्युइटी म्हणजे नेमकं काय? ग्रॅच्युइटी ही कंपनीकडून कर्मचाऱ्याला सेवा पूर्ण केल्यानंतर दिली जाणारी एक आर्थिक मदत आहे. ती साधारणपणे कंपनी सोडल्यानंतर किंवा निवृत्तीच्या वेळी एक रकमी मिळते. बघा, कारखाना, खाणी, तेल उद्योग, रेल्वे तसेच इतर मोठ्या उद्योगांमध्ये काम करणाऱ्या लाखो कामगारांना या सुविधेचा लाभ मिळतो. सरकारच्या या नव्या निर्णयामुळे आता प्रत्येक वर्षी कर्मचाऱ्यांच्या खात्यात ग्रॅच्युइटी जमा होणार आहे. त्यामुळे दीर्घकाळ सेवेनंतर मिळणारी ही रक्कम आता अधिक मोठी होऊ शकते. बघा, कामगारांसाठी सामाजिक सुरक्षेची हमी या चार संहितांमुळे.
सर्व कामगारांना, पहिला आहे सर्व कामगारांना युनिव्हर्सल सोशल सिक्युरिटी, दुसरा आहे सुरक्षित कामाचे वातावरण, तिसरा आहे महिलांसाठी अधिक संरक्षण, चौथा आहे आरोग्य सुविधा आणि पाचवा आहे गिग वर्करसाठी देखील सुरक्षा कवच. बघा, अशा महत्त्वाच्या लाभांची हमी मिळणार आहे. म्हणजे ग्रॅच्युइटी एलिजिबिलिटी रूल्स कामगार क्षेत्रात झालेला हा सर्वात मोठा बदल मानला जात असून पुढील काही वर्षात या निर्णयाचा परिणाम देशातील रोजगार पद्धती, कामगारांचे हक्क आणि कंपन्याच्या ऑपरेशन्सवरही दिसून येईल, असा देखील अंदाज या ठिकाणी व्यक्त केला जात आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने हा जो केंद्र सरकारचा मोठा निर्णय आहे, म्हणजे कामगार कायद्यांमध्ये ऐतिहासिक सुधारणा होणार, एका वर्षात आता ग्रॅच्युइटीचा लाभ मिळणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.